नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती मागील वर्षी विचारलेले काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एकूण तीस प्रश्न आहेत आणि एकूण तीस गुण आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणालाही दोन पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे दोन पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. सर्वांनी ती पी डी एफ एकदा घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असे होते? बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असे होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असे होते? ऑप्शन क्रमांक दोन राहील, रायगड या जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असे होते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कयाधू नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेले? बघा, कयाधू नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कयाधू नदीच्या काठावर हिंगोली शहर हे वसलेलं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प अकोला या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? गुगामल हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये ते राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर अलिबाग हे ठिकाण कलिंगड या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता जिल्हा आहे? पांढरे सोने पिकवणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता एक जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणजे यवतमाळ जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते ठिकाण? डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे?
बघा विद्यार्थी, डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण हिमाचल प्रदेश या राज्यामधलं ते थंड हवेचं ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, बांदीपूर नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या एका बघा बांदीपूर नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बांदीपूर नॅशनल पार्क हे म्हैसूर कर्नाटक या राज्यामध्ये बांदीपूर हे नॅशनल पार्क आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, अमरकंटक या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा अमरकंटक या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, अमरकंटक या ठिकाणी नर्मदा या नदीचा उगम होतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतामधली सर्वात मोठी हिमनदी पुढीलपैकी कोणती आहे? भारतामधली सर्वात मोठी हिमनदी पुढीलपैकी कोणती आहे? बघा भारतामधली सर्वात मोठी हिमनदी कोणती आहे? तर भारतामधली सर्वात मोठी हिमनदी सियाचीन भारतामधली सर्वात मोठी हिमनदी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, ओखा हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? ओखा हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ओखा हे भारतामधलं प्रमुख बंदर गुजरात या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये? धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण हिमाचल प्रदेश या राज्यामधलं थंड हवेचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, भारतामध्ये सर्वाधिक शेंगदाणा पिकवणारे राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? सर्वाधिक शेंगदाणा पिकवणारे राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. भारतामध्ये सर्वाधिक शेंगदाणा पिकवणारे ऑप्शन क्रमांक चार गुजरात राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, भारतामध्ये ताग निर्मितीचं प्रमुख केंद्र पुढीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये ताग निर्मितीचं प्रमुख केंद्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा ताग निर्मितीचं केंद्र हे कोलकाता हे भारतामधलं ताग निर्मितीचं प्रमुख केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, भारतामधला पहिला रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे कोणत्या वर्षी सुरू? भारतामधला पहिला रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे कोणत्या वर्षी सुरू झाला होता? बघा भारतामधला पहिला रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे हा अठराशे त्रेपन्न या वर्षी तो सुरू झाला. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, भारतामध्ये कोणत्या एका शहराला गुलाबी शहर असे म्हणतात? भारतामध्ये कोणत्या एका शहराला गुलाबी शहर असे म्हणतात? बघा गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हणतात? तर जयपूर या शहराला गुलाबी शहर असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, हिराकुंड हे धरण कोणत्या नदीवरचं? बघा हिराकुंड हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा हिराकुंड हे धरण.
बघा विद्यार्थी मित्रांनो, हिराकुंड हे धरण महानदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षापासून विमान मार्गाने दळणवळणाला प्रारंभ हा झाला होता? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका वर्षापासून विमान मार्गाने दळणवळणाला प्रारंभ हा झाला होता? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, सन एकोणीसशे चोवीस पासून भारतामध्ये विमान मार्गाने दळणवळणाला हा प्रारंभ हा झाला होता. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या राज्यामधलं ते सरोवर? वेंबनाड हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या राज्यामधलं ते सरोवर? वेंबनाड. बघा विद्यार्थी म्हणून वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर केरळ या राज्यामधलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, नारळ संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका बघा नारळ संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, भाटे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये नारळ संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, आचार्य विनोबा भावे यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं? बघा आचार्य विनोबा भावे यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्या, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, गागोदे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम हा नवीन जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण करण्यात? बघा अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम हा नवीन जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण करण्यात आला होता? अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम हा जिल्हा. बघा वाशिम हा जिल्हा एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम हा जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला कोणत्या एका जिल्ह्यामधला? तो बघा सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे. बघा प्रश्न क्रमांक चोवीस बघा, आद्य कवी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? आद्य कवी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? आद्य कवी. बघा विद्यार्थी मित्रांनो, आद्य कवी असे मुकुंदराज यांना आद्य कवी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, मानव धर्म सभा खालीलपैकी कोणी स्थापन केली? मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? मानव धर्म सभा. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभा ही स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, राष्ट्र राष्ट्रीय क्रीडा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा राष्ट्रीय क्रीडा दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, एकोणतीस ऑगस्ट या दिवशी. बघा एकोणतीस ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिवस असतो. बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, जगदंब कुष्ठनिवास यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा जगदंब कुष्ठनिवास यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, शिवाजीराव पटवर्धन यांनी जगदंब कृष्ण निवास यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, अध्ययन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा, अध्ययन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? अध्ययन बघा, अध्ययन करणे म्हणजे ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी दोन, शिकणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, समान नागरिक कायदा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? समान नागरिक कायदा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, समान नागरिक कायदा यांच्या संबंधित कलम कलम फोर्टी फोर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा विद्यार्थी, मानवी समता या नावाचं मासिक कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, मानवी समता या नावाचं मासिक कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी मानवी समता या नावाचं मासिक हे सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, भारतामध्ये एकूण किती राज्य आहे? बघा, भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं. भारतामध्ये सध्या आपल्याकडे एकूण किती राज्य आहेत? सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन अशा चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला हे दोन पी डी एफ घ्यायचे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, यामधले प्रश्न खूप महत्त्वाचे ते प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना शंभर टक्के होणार आहे. तुम्हाला हे पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.